नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही पाहतात महाराष्ट्र नगरी आणि मी परमेश्वर चिखलीकर आज घेऊन आलोय तुम्हाला आपल्या स्वराज्यामध्ये. तर हे स्वराज्य कुठं आहे प्रेक्षकांनो? स्वराज्य फक्त महाराष्ट्रात आहे? नाही, आपलं हे स्वराज्य महाराष्ट्रापासून दक्षिण भारतापर्यंत, तमिळनाडू, मद्रास, बेंगलुरू इथपर्यंत आहे. तर आज आपण आपल्या चॅनलमार्फत मराठेशाहीच्या पाऊलखुणा हा एपिसोड घेऊन येतोय आणि त्याच्यासाठी आम्ही होदेगिरी या गावामध्ये येऊन शहाजीराजे भोसले यांच्या पावन समाधीस स्मरण करून त्यांच्या समाधीच्या पाया पडून या मराठेशाहीच्या पाऊलखुणा या एपिसोडची सुरुवात. शिवाजी महाराज जरी स्वराज्य निर्माते असतील तरी पण स्वराज्याचे संकल्पक हे शहाजीराजे भोसलेच होते. कारण जेव्हा शहाजीराजे भोसले आपल्या पूर्ण कुटुंब कबिल्याला घेऊन बेंगळुरूला गेले होते तेव्हा व्यंकोजीराजे भोसले, संभाजीराजे भोसले व शिवाजीराजे भोसले हे तिन्ही पुत्र, शहाजीराजेंचे तिन्ही पुत्र हे शहाजीराजांच्या देखरेखीखालीच वाढले. मा जिजाऊंनी शिवाजीराजांना लहानपणापासूनच आपल्या ज्ञानाचे बाळकडू पाजल्यामुळे शिवाजीराजांना लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड व न्यायव्यवस्थेत आवड होती. त्यामुळंच शहाजीराजे भोसले यांनी वयाच्या 13व्या वर्षी शिवाजी महाराजांना महाराष्ट्रात आपला मोकाशी नेमले होते व छत्रपती शिवाजी महाराज पण जेव्हा स्वराज्याची निर्मिती करत होते तेव्हा त्यांना मोगलांविरुद्ध किंवा आदिलशाहीविरुद्ध बंड पुकारण्यासाठी शहाजीराजे भोसले व त्यांचे बंधू व्यंकोजीराजे भोसले आणि संभाजीराजे भोसले यांची खूप मदत लाभली.
तर छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी देखील त्यांचा जो ग्रंथ आहे बुधभूषण नावाचा, त्याच्यामध्ये ते आजोबा शहाजी राजे भोसले यांच्यावर गौरवपर लिहिलेले आहे. ते असे की वृषवदान्वय सिंधू सुधाकरा प्रथित कीर्ती रुदार पराक्रमा अभवर्त कलासु विशारदो जगती शहानृषाक्षिती वास्तवा. तर याचा अर्थ असा की पृथ्वी तलावरील सामर्थ्यवान अष्टवसूमध्ये श्रेष्ठ असणारे किंवा प्रत्यक्षात शिवच असणारे शहाजीराजे.
शहाजीराजे भोसले हे राजकीय धुरंधर होते. राजकीय गरज म्हणून त्यांनी आदिलशाही, मोगलशाही व निजामशाहीमध्ये सरदार म्हणून काम पाहिले. पण त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य संस्थापक होण्यासाठी प्रेरित केले. त्यांचे तीन मुलं व्यंकोजीराजे भोसले, संभाजीराजे भोसले आणि छत्रपती शिवाजी महाराज. व्यंकोजीराजे भोसले हे तंजावरमध्ये आपलं स्थापत्य निर्माण करून होते व संभाजी महाराज जे शिवाजी महाराजचे मोठे बंधू हे बेंगळुरूमध्ये आपली राजधानी निर्माण करून होते व पिता शहाजीराजे भोसले एक वाघासारखे दृढ छातीचे असल्यामुळे शिवाजी महाराज मोगलांविरुद्ध लढा देऊ शकले. खुद्द आदिलशहासुद्धा शहाजीराजांना घाबरत होता, कारण त्यांना माहीत होतं त्यांचे छावे छत्रपती शिवाजी महाराज, व्यंकोजीराजे आणि संभाजी महाराज हे शहाजीराजांना हात लावल्यानंतर काय करतील. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा प्रतापगडाच्या पायथ्याशी वध केला तेव्हा आदिलशाहीमध्ये शहाजीराजांविरोधात खलबते चालू लागली. आदिलशाहीला अशी भीती होती की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज इकडून तंजावरमधून व्यंकोजीराजे भोसले व बेंगळुरूमधून संभाजी राजे व खुद त्यांचे पिता शहाजीराजे भोसले यांनी आदिलशाही विरोधात जर बंड पुकारला तर आदिलशाही संपुष्टात येऊ शकत होती. त्यामुळे आदिलशहासुद्धा शहाजीराजांना कधी विरोध करू शकला नाही. त्याने एकदा शहाजीराजांना नजरकैदेत ठेवण्याचा विफल प्रयत्न करून बघितला.
शहाजीराजे भोसले हे आदिवासी समाजाच्या रक्षणासाठी नरभक्षक वाघाच्या शिकारीला गेले असताना त्यांच्या घोड्याचा पाय एका नाल्याच्या वेलीमध्ये अडकला आणि शहाजीराजे हे एका दगडावर आपटले गेले आणि त्यावेळी त्यांच्या डोक्याला दुखापत झाली आणि त्या दुखापतीमध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि त्याचवेळी म्हणजे 23 जानेवारी सन 1664मध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र व्यंकोजी भोसले यांनी होदगिरी येथे त्यांची समाधी बनवली. तर शहाजीराजे भोसले यांनी त्यांच्या मृत्यूच्या 2 वर्षाआधी या अंबाभवानी मंदिराची स्थापना केली होती. तुम्ही पाहू शकता इथे शहाजी महाराजांचे तुम्हाला फोटो देखील बघायला भेटतील. हे मंदिर शहाजीराजेंच्या समाधीपासून 200 मीटरच्या अंतरावर आहे. तर जर कधी इकडे आलात तर या मंदिराला सुद्धा अवश्य भेट देऊन जा.
प्रेक्षकांनो, तुम्हाला खास असं सांगावं असं वाटतं, महाराष्ट्र राज्यामध्ये धाराशिव हा जिल्हा माझा आणि या जिल्ह्यातून 720 किलोमीटर आमची टीम जेव्हा आली तेव्हा शहाजीराजांच्या या समाधीकडे बघून आम्ही सर्व भावूक झालो. दर्शन घेतल्यानंतर असं वाटलं की माझा राजा, माझ्या राजाचे पिता शहाजीराजे इतक्या दूर आले होते. शहाजी राजांसोबत त्यांचा पूर्ण परिवार, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, व्यंकोजीराजे, जिजाऊ यांच्यासुद्धा पाऊलखुणा इथे आपल्याला दिसतात.
आणि ह्या पाऊलखुणा बघत असताना असं वाटतं की त्या काळात ना लाईट होती, ना रस्ते होते, ना मोबाईल होता, ना कुठली दूरसंचार यंत्रणा होती, ना व्हॉट्सअप होतं, ईमेल होता, काहीही नव्हतं. तेव्हा हे लोक इथं सर्वाईव्ह कसे करत होते, पत्र कसे लिहित होते? आणि जेव्हा इथं जर कधी मरणाच्या दाढेत असल्यामुळे इथं कधी जर मृत्यू झाला तर घरच्यांना कळायला 6-6 महिने लागायचे. तेव्हा त्या आईचं मन काय असेल, त्या बायकोचं मन काय असेल, जिजाऊंचं मन काय म्हणत असेल, किती मनावर दगड, काळजावर दगड ठेवून त्या जगत असतील व स्वराज्यासाठी आपल्या मुलाला प्रेरित करत असतील. पण त्यांनी कधीच एक इमोशनल आई म्हणून राहिल्या नाहीत, एक कणखर लेडीज म्हणून त्या राहिल्या. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असो, शहाजीराजे भोसले असो, संभाजीराजे असो, यांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं. आजच्या मातांनी सुद्धा मा जिजाऊचा आदर्श घेतला पाहिजे, आपला इतिहास वाचला पाहिजे. कारण इतिहास नाही वाचला तर आपलं भविष्य आपण घडवू शकत नाही. कधीतरी इतक्या लांब या, आम्हाला रेल्वेने यायला 1.5 दिवस इथं लागला. शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण विजय केला तेव्हा शिवाजी महाराजांना 1.5 वर्ष लागले होते. काय घोड्यावर येत असतील, किती दिवस लागत असतील, कुठं खात असतील, किती प्रश्न पडतात आम्हाला या माध्यमातून. हे तुम्ही सुद्धा जाणा आणि ते जाणण्याचा प्रयत्न आमची टीम करत आहे. आता आम्ही इथून पुढे तंजावरला देखील जाणार आहोत, जिंजीला जाणार आहोत आणि मराठेशाहीच्या पाऊल खुणा शिवाजीराजांनी कुठवर आपलं स्थापत्य निर्माण केलं होतं, शहाजीराजांची वंशावळ कुठपर्यंत पोहोचलेली आहे ते दाखवणार आहोत. प्रेक्षकांनो, याच्या पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहून अनसबस्क्राईब केलं तरी चालेल, पण आपल्या मराठेशाहीचा इतिहास पहा, गडकिल्ले पहा, त्यामुळे आपण किती वैभवशाली राज्यातून आहोत हे आपल्याला कळेल. धन्यवाद.